चालेल दुधाला हे?
30 प्लस.
30 प्लस चालेल.
हां.
बर, तर बघू शकताय मित्रांनो, 15 लिटर चालला असं यांचं म्हणणं आहे. मोठ्या मापाचा आहे गाई. तर ठप्प्याला वगैरे बघून घ्या. ती एक 30 आणि ती 1.25 लाख. आणि ती पलीकडलं?
पलीकडलं 1.35.
ती 1.35.
ही दुसरा आहे, दुसऱ्या आहे.
ही दुसऱ्या आता साय जाते. बर, बाजारात एक 9-10 लिटरची गाय. नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, तर आज आपण आलोय सांगोल्याच्या HF Jersey गाई बाजारामध्ये. शेतकरी मित्रांनो, बघू शकताय बाजार कशा पद्धतीनं भरलेला आहे. बाजारामध्ये मोठ्या प्रमाणात जर्सी गाई येत असतात मित्रांनो. सांगोल्याचा बाजार हा कृषी उत्पन्न बाजार समिती सांगोला या ठिकाणी भरला जातो. तर मित्रांनो, पाऊस 2-3 बाजार त्या ठिकाणी कमी झालेला आहे, म्हणण्यापेक्षा बंदच झालेला आहे. आणि बाजारामध्ये त्या ठिकाणी गाईचा चालू बाजार अहवाल कसा आहे आपण बघण्यासाठी आलेलो आहे. शेतकरी मित्रांनो, चॅनलच्या माध्यमातून सर्वच बाजार आपण कव्हर करत असतो, आपल्याला त्या ठिकाणी माहीत आहे. तर फक्त चॅनलला सबस्क्राईब करा एवढीच विनंती आहे तुम्हाला, जेणेकरून आपल्याला घर बसल्या संपूर्ण बाजारचा अहवाल मिळून जात असतो मित्रांनो. तर आपण जर्सी गाय असतील, HF गाय असतील, खिलार गाय असतील, त्या ठिकाणी पाड्या, कालवडी, म्हैस बाजार, बैल बाजार, शेळी मेंढी बाजार असा संपूर्ण बाजार कव्हर करण्याचा प्रयत्न करतोय. त्यामुळं मित्रांनो आपल्याला त्या ठिकाणी घर बसल्या संपूर्ण बाजार अहवाल समजून जातोय. तर आपण जास्त वेळ न घालवता शेतकऱ्याच्या वगैरे गाई आपण कव्हर करूया. तर ही गाय बघू शकताय आता, ही गाय सोडून दाखवत आहे आता. गिरायक आलेला आहे.
4.
कुठलं गाव आहे मामा?
विट्याचा.
विटे, पोरगाव विटे.
हां, विटे पोरगाव.
बर, किती वेळ आहे गाई?
हे दुसऱ्यांदा.
पहिल्या त्याला किती चालले?
9-10 9-10.
9-10 लिटर चालले. बर, किंमत?
75.
75,000. काय मागणी झाली आहे सकाळपासून?
मागते ती.
कितीपर्यंत?
55 57.
55 57. किती आलं तर सोडणार आहे?
65.
65 आल्या देऊन टाकायचे. ठीक आहे. मोबाईल नंबर द्या तुमचा.
97 63 11 92 06.
हा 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 धन्यवाद. करा गिरायक.
होय.
तर मित्रांनो, याला गिरायक गाय आले, त्याला गिरायक आले, बघू शकता. तर आपण पुढील व्हिडिओ कव्हर करू. राम राम.
राम राम.
कुठल्या गावचा आहे?
आम्ही अकलूजचं.
अकलूज.
हां.
बर, किती वेळ आहे गाई?
ही आहे दुसरी येत आहे.
पहिले येताल किती चालले?
पहिले आता चालली 9-10 9-10.
9-10 लिटर चालले. किती दिवस बाकी आहे अजून याला?
आहे अजून एक 10-12 दिवस आहे.
10-12 दिवस आहे.
होय.
अजून मोकळा आहे म्हणा.
हा.
ठीक आहे. 10-12 चालेल का?
होय होय चालेल.
की दाताला संपलंय का?
10च्या 10 धरण चालाय.
हाय
दाता जुळले.
मग दुसरे कसं असेल येताच का नसतंय काय?
हां, तसं दाताव काय नसतं. उशिरा जर गाप गेले असले तर पहिल्या हाताला जुळते ती.
बर, असं आहे काय?
हां हां.
बर बर. किंमत एक सांगाय द्यायची फायनल.
किंमत सांगायला तिचं 80, द्यायचं 65पर्यंत.
बरं, द्यायचं करेक्ट. ओके.
हां ओके.
हे
हिचं काय सांगायला 65, 50पर्यंत द्यायची.
हां बर. जर आपल्या चॅनलच्या माध्यमातून कोणी फोन केला जमवून द्या चला.
हो होय देऊ.
काय फसवणूक कोणाची?
नाही नाही.
नक्की काय बोलीत देताय काय?
होय होय. हा
काय बोलीत मिळते त्या गाई तुमच्याकडं?
काय बोलीत म्हणजे 70, 75, 80, 85.
तसं नाही, तसं नाही, पैशाच नाही विचारत मी.
हां हां.
समजा एखादा शेतकरी आता आपली चॅनल बघून जर आला तुमच्याकडं, त्या तुमच्या गाया त्यांना पसंत पडल्या तर तुम्ही त्यांची फसवणूक होणार नाही ह्याची काय शाश्वत द्याल?
होय. बर.
समजा गाय घेतली दुधाच्या अंगाच्या सडाच्या असली काय तुमच्याकडे राहते?
नाही, आम्ही काय, आम्ही आता गाई नेताना हिथनं सडं चेक केली, सडाचा विषय संपला.
बर
हिथनं चेक केल्यावर हा गाया बोलली तेवढं आम्ही राहतो.
बर, हा बर, असं आहे काय?
हा संपला.
आणि दूध तुम्ही आता सांगताना सांगितलं.
दुधाचा हा आम्ही सांगितलं म्हणजे तुम्ही एक अंदाज धरून चालायचं, आलं का?
हां बर बर बर.
हां, दुधा
मग तरी ते आता तुम्ही 10-12 म्हणून सांगताय, शेतकरी नेते ते पुन्हा दूध देत नाही, ते फसवणूक झाल्यासारखं असू द्या, पण तुम्ही पक्क व्यापारी आहे, तुम्हाला माहीत असते ना किती दूध येते काय.
मग आम्ही कोणापासून आणलेले? आम्ही शेतकऱ्यापासून आणलेले असतंय, पण शेतकरी बी हुशार आहे ना, असं नाही.
नाही नाही, असू द्या, शेतकरी शेवटी पटल्याशिवाय नेत नाही, मला काही म्हणायचं नाही.
हां बरोबर आहे.
पण समजा जर एक 10-12 लिटर जे आपण बोली सांगले एखादं नव्यान माणूस घेऊन जातंय, मग पुन्हा त्या व्यवसायात पडत नाही हो असल्या ना, मग आहे का नाही?
हां होय की नाही, अगदी अगदी बरोबर आहे. हा बरोबर आहे.
हां, तरी आपल्याकडे एक 9-10 9-10 लिटर तर गाय आरामात सध्यात राहत्या, हाय द्या.
होय होय होय. हाय हाय हा, त्या पद्धतीने चालते.
ठीक. आणि हिची किंमत काय सांगताय?
ओके. हे 90 सांगतो.
90. ही कशामध्ये येते? HF मध्ये आहे का?
हे हा थोडं क्रॉस आहे.
कशात क्रॉस केलेला ही?
हे याच्यामध्ये थोडं क्रॉस.
बरं मित्रांनो बघू शकताय सावकाश, तर चांगला आहे ही.
हां
तर बाला घालायला लागते का हिला?
हाय हाय. भाला असतोय प्रत्येकाला नॉर्मल घालायचा आपल्या सुरक्षेसाठी.
हां हां, म्हणजे दूध सांडून ये त्यासाठी.
हां
बरं ठीक आहे. फोन नंबर द्या तुमचा.
ओके, धन्यवाद. 97 67 52 10 15.
हो ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.
भैया राम राम. कुठल्या गावचा आहे?
कोल्हापूर.
कोल्हापूर. इथं कसं आहे दाताला?
दोन दात आहे.
दोन दादा. तुम्ही विकले का? तुम्ही घेतले काय?
मी घेतलंय.
बर. कितीला झाला व्यवहार? हा,
2.25.
2.25 2 या.
दोन गायचं ही की सांगा आता, ही दिसते 1.25 लाखाला झाली होय.
हां.
बर, शेतकरी मित्रांनो बघू शकता 1.25 लाखाला व्यवहार झाला. दाताला कसं आहे?
दोन दात आहे.
दोन दात आहे.
दोन दात आहे काय? बर. काय बघून घेतले मालक तुम्ही काही?
होय, घेतली की.
हा, काय बघितले काय आता तुम्ही 1.25 लाख
घेतली की.
सड पारंबा सगळे माप सगळे काय
रुपये दिले ते? हा हा हा, एक मिनिट. हा, काय बघून घेतले?
सड पारंबा बघून.
बर. किती चालेल दुधाला?
दुधाला चाललं पहिले त्याला 22-23.
22-23 म्हणजे 10 प्लस चालणार फिक्स.
परत परत
बर. याच्यामध्येच आहे का?
ह्याच्या आहे पोस्टरमध्ये, पोस्टरमध्ये.
हॉस्टेलमध्ये आहे काय? तुम्ही विकले आहे त्यांना?
विकली.
नक्की दिल का तेवढं दूध?
100%.
दादा खात्री? ठीक आहे, द्या मोबाईल नंबर मालक तुमचा.
77 98 23 80 10.
किती आणलं होत्या काय?
5 आणल्या होत्या, 3 विकल्या.
5. किती विकल्या? 3 विकल्या. ही केवढ्याला दिली?
ही दिली 1.35ला.
1.35ला दिली.
हां.
किती वेळ आहे हे?
दुसरे येतात सायदा ते.
दुसऱ्या येत आहे सायदा. किती चालेल दुधाला हे?
हां, 30 प्लस.
30 प्लस चालेल.
हां.
बर, तर बघू शकताय मित्रांनो, 15 लिटर चाललं असं यांचं म्हणणं आहे. मोठ्या मापाचा आहे गाई. तर ठेप्याला वगैरे बघून घ्या. ती 1.30 आणि ती 1.25 लाख. आणि ती पलीकडलं
पलीकडलं 1.35.
ती 1.35च.
हां, ही सायदा आहे, दुसऱ्या येतात आहे.
ही दुसऱ्या येतात साय जाते.
हां,
बर, बाजारात एक 9-10 लिटरची गाय पहिल्या दुसऱ्या आता कितीपर्यंत मिळून जाईल?
80-85.
80-85 पर्यंत सध्या बाजारभाव तसा आहे.
हां,
बरं बरं, ठीक आहे. मोबाईल नंबर दिला तुम्ही?
दिला आहे.
ठीक आहे, द्या अजून एकदा.
7798238010.
ठीक आहे. काय बोलीत गाय देताय तुम्ही?
गया सड आणि भांड.
सड आणि भांड, दुसरं काय? दुधाची बोलीत राहत नाही तुम्ही.
दुसरं काय दुधाही बोल नाही.
आता 12 आणि 13 लिटर दूध म्हणता, नाही दिलं हा
दूध देणार 100%. आम्ही पुढच्या मालकाने सांगितलं असतं आम्ही ती देतो. तर पुढच्या मालकाने सांगितलं असतं रेट ते देतो आम्ही.
नाही, पण तुम्हाला अंदाज असेलच की
आहे का अंदाज 100%. ही 30 प्लस चालणार दोन्ही.
ही ही गाय 30 प्लस चालणार.
हां
बरं, तसं तर आता घालण्यावर आहे बरं का, काय चारा देईल त्याच्यावरच आहे ना.
हां, गाय दूध खाली घेऊन या. हां, दादा घ्या नाही आमचं जरा. दादा इकडे आले.
बरं बरं, ठीक ठीक आहे,
थांबा, ये दादा.
चालते. ही व्यापारी जायते.
हां.
ठीक आहे, धन्यवाद. धन्यवाद. नमस्कार भैया, कुठल्या गावचा आहे?
बरं, बोला बोला. नमस्कार, बोला. आम्ही टेंभुर्णी.
बर, कुठल्या ब्रीडमध्ये येते ही?
हे गिरकाराच मध्ये आहे, गिरकारा.
गिरला क्रॉस केला. किती दूध येते?
दूध 17 लिटर पिळलेले, 17.
किती वेळ येतात आहे?
दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा आहे. गेल्या त्याला 17 पिळले.
होय.
दाताला कसं आहे आता?
6 दात आहे.
साय जाते. किंमत
सांगायचं काय नाही, 65,000 फायनल.
द्यायचं
त्याला 1000 2000 काही मध्ये. हॅलो.
तर शेतकरी मित्रांनो, या भागामध्ये पार्ट्या गाई मिळत असतात. आपण या ठिकाणी आलेलो आहे. तर आता आपण पार्ट्या गाईच्या माहिती घेऊया. तर चला, तुमचे द्या. किती वेळ येतात आई?
चौथा.
चौथं यायला झाले ना? किती दिवस बाकी आहेत?
15 दिवस.
15 दिवस बाकी आहेत. किती किंमत सांगताय?
85.
85,000. काय मागितले आहे कोणी?
नाही.
अजून मागितलेलं नाही. किती आलं तर सोडायचं साहेब?
80 पर्यंत.
80ला द्यायचं. बरं बरं. किती आणलेला काही?
1000.
1000. द्या मोबाईल नंबर.
मोबाईल पोर गेले सांगतात.
हां, सांगतायत ना. ठीक आहे ठीक आहे, असू द्या. राम राम.
राम राम.
कुठल्या गावचं आहे?
परितेवाडी.
दाताला कसं आहे?
दाताला जुळले आता तुरताला.
जुळलंय, कड दाताला आलेलं आहे.
हा, कर्जात.
बर, किती दिवस बाकी आहे त्याला?
10 दिवस बाकी, 10 दिवस.
10 दिवस. किती किंमत सांगताय?
75 सांगतोय.
मागडले आहे काय?
मागते ती 50ला 55ला मागते ती.
बर, बाजार कसा आहे? रिवर्स आहे कसं काय?
बाजार दिवसच आहे लय, एवढं टाईट नाही.
बर,
गाय विकायला पाहिजे 80च्या आसपास, मग आम्ही याला गरज असल्यामुळे आम्ही 75 सांगतोय, तरी गिराईक मागना, काय करावं?
माग नाही.
हा, काय 65 70 यावं आमच्या.
तुमची अपेक्षा काय, किती यायला? 65 आलं तर द्यायचं आहे काय?
हा हा.
किती दूध दिलंय गेल्या हाताला?
25 लिटर पिळे दोन टायमात, 12-13, 12-13 पिळे.
12 12 13 12 13 पिळले.
हा, पिळते पिळते.
बरं बरं, ठीक आहे. मोबाईल नंबर द्या की तुमचा.
9850 66 9845.
हां. हां. हां, झालं, ठीक आहे, धन्यवाद. तर शेतकरी मित्रांनो, आपण बऱ्यापैकी ग्राउंड रिपोर्ट घेऊन व्हिडिओ तयार करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपण आपले व्हिडिओ कुठून पाहता कमेंट करून सांगा. व्हिडिओचा पार्ट 2 आपण बनवत आहोत आणि व्हिडिओ कसे वाटतात कमेंट करून सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल तर शेवटपर्यंत बघितला असेल कमेंट करा. आजचा व्हिडिओ इथंच थांबू, नेक्स्ट पार्टमध्ये भेटू. धन्यवाद.